नमस्कार बहिणीनो, भावानो, मित्रांनो, मैत्रिणीनो. बघा, हे मी घटस्थापनेसाठी असं एक ताट बनवून घेतलेलं आहे, जे की पानं बांधायला वांदं होते, म्हणजे देव्हाऱ्यात ठेवलं की काहीच करता येत नाही आपल्याला, सगळीकडं म्हणजे अडचण होती. एखाद्याला असते सगळं आणि ते म्हणतात ना ते सगळं व्यवस्थित एकाच ह्याच्यात बसते, कारण की देव्हाऱ्यात परत वेगळं ताट ठेवावं लागतं, सगळ्या गोष्टी वेगळ्या ठेवाव्या लागतात, मग त्याच्यात पानं बांधायला पण जागा राहत नाही आपल्याला आणि परत माळ घालायला पण जागा राहत नाही. त्याच्यामुळे हे असं मी असं एक ताट बनवून घेतलेलं आहे, लोखंडाचं आमच्या इथंच बनवून घेतलेलं आहे. त्यांना डिझाईन सांगून एकदम असं छानपैकी बनवून घेतलेलं आहे. आणि हो काही असं बघा, इथं वर असं मस्तपैकी आंब्याचे फाट्याचं हे लावता येते व्यवस्थित, सगळं छान एकदम असं दिसतंय मस्त. आणि लावल्यावर पण घटस्थापना केल्यावर पण एकदम छान बसते, मधल्यामध्ये घट बसतो आपला. आणि तिथं शेवटनं बाजूला असे पानं पण लावता येतात. परत इथे हो का असं मधी पण तुम्हाला ती कडकण्या बांधायला येतात, सगळं माळा सोडता येतात, सगळं असं म्हणजे व्यवस्थित पण एकदम बसते, मस्त वाटतं एकदम ठेवल्यावर घट. आणि असं पडायचं भ्या नाही काय नाही. देव्हाऱ्यात पण एका समोरच्या साईडला असं बसते. ज्यांचा देव्हारा असा जास्त चौरस आहे किंवा ज्यांची आपदा होती बसवण्याकरता ह्याच्याकरता, त्यांच्यासाठी पण असं बनवून घेतलं तर सगळं साध्यात सोपं आहे. ह्याच्यात मला हे 600 रुपयाला बसलेलं आहे बनवून. तुम्हाला कसं वाटलं ही बघून? मला तर व्यवस्थित बसते, कारण की माझी इतकी आपदा व्हायची ना ती घटस्थापनात, म्हणजे देव्हाऱ्यात मी अजून वर त्याला काही केलेलं नाही, खाली अशा पायऱ्या केलेल्या आहेत, पण माझी खालची मोठी पायरी आहे तेवढ्या ह्याच्यात बसतच नव्हतं. ताट बसायची पंचायत, माळा घालायची पंचायत, सगळीकडनं आपदा व्हायची, आंबाचे फाटे लावायची पंचायत. मग आता हे केल्यापासून एकाच ह्याच्यात सगळ्या गोष्टी बसतात, एकदम छान बसते आणि हलत नाही काय नाही. पाणी घाला तुम्ही इथनं साईडनं सगळीकडनं पाणी जातं, ह्याचं काय सुद्धा प्रॉब्लेम येत नाही ह्याला. एकदम छानपैकी बाहेर पाणी निघून जाते घटातनं. तुम्हाला मोठं ताट ठेवायचं ठेवा, बारकं ताट ठेवायचं ठेवा, कसंही ठेवा किंवा पत्रवाळी ठेवा, दोन्हीतनं कोणचंही तिन्हीतनं ठेवलं तरी बी चालतंय तुम्हाला. पण असं लावल्यावर इतकं छान वाटतं ना, ह्याच्यात सगळ्या गोष्टी व्यवस्थित बसतात म्हणून. आणि असं हलत पण नाही हो का असं जास्त, त्याचं वजन तेवढं ते झेपतं आहे तेवढ्यात तेवढं. एकदम मस्त असं ठेवायला करायला छान वाटतंय. ते आणणी म्हणायचे ना लोकं पहिले, आणणी कडकणे अडकवायला हे अडकवायला, तशा पद्धतीनुसार मी हे आपलं ही एक स्टँड करून घेतले, जसं आपलं लक्ष्मीचे स्टँड असतात ते एकदम असं म्हणजे एकाच ह्याच्यात आपल्या सगळ्या गोष्टी बसाव्यात असं असं छान वाटतं ही एकदम. आणि व्यवस्थित बसते सगळ्या ह्याच्यात, एकाच ह्याच्यात आटुकशार तेवढ्यातच आंब्याची फाटे बिटे सगळे छान एकदम बसतात, मस्तपैकी वाटतं एकदम लेवलशीर सगळ्या गोष्टी बसतात. तर तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडल्यास तुम्ही ही बघा आणि कसा वाटला आणि कसा काय वाटला ते कमेंट करून मला जरूर सांगा. धन्यवाद.